नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. शिक्षक होण्याच्या तुमच्या या स्वप्नांना आणखी एक सुवर्ण संधी म्हणजे सीटेट परीक्षा. आता ही सीटेट परीक्षा जी आहे ना, तर ती जुलैची तर झाली नव्हती, है ना. तर मग आता अशामध्ये दोन हजार पंचवीसची डिसेंबरची होणार की नाही हे देखील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रॉब्लेम होता. पण आता हा जो प्रॉब्लेम आहे तर सात ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान मला वाटतं की दूर होईल. सात ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान सीटेटसाठी नवीन नोटिफिकेशन येणार आहे आणि त्यामध्ये तुमची फॉर्म भरायची तारीख जी आहे तर ती चालू होणार आहे. म्हणजे ॲक्च्युअल तुमचे जे फॉर्म असणार आहे तर ते सात ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान सुरू होतील. आता या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा कधी कशी होणार आहे, परीक्षेचा पॅटर्न काही बदललेला आहे का, ऑनलाईन आहे का, ऑफलाईन आहे का आणि आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे ते बघूया, है ना. तर बघा, आता जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की सात ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान, ऑगस्ट नाही सप्टेंबरच्या दरम्यान हे तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे तर ते पाहायला मिळणार आहे. आणि यामध्ये आता ही जी परीक्षा जी आहे तर या अगोदर एकदा ऑफलाईन झालेली आहे, पण भरपूर प्रॉब्लेम झाला होता म्हणून मागच्या वर्षी जशी ऑफलाईन पेपर झाला होता त्याच पद्धतीने तुमचा ऑफलाईन पेपर यावर्षी होणार आहे. तेच तुम्हाला अडीच तासांचा वेळ आणि जे दीडशे प्रश्न असणार आहे तर ते असणार आहे. यामध्ये सी डी पी, तुमचं इंग्लिश हे दोन विषय जे आहेत तर हे दोन विषय आपण या चॅनलवरती व्यवस्थितरित्या थरली कंप्लीट करणार आहोत. सी डी पीचे आणि इंग्रजीचे मी अगोदर काही डेमो लेक्चर्स पण बनवलेले आहे, तुम्ही ते चेक करू शकता. ना आता या परीक्षेसाठी तुम्हाला जर सज्ज व्हायचं असेल है ना, तर तुम्हाला अगोदरपासून तुमचे कागदपत्र जे आहेत तर ते व्यवस्थित लागणार आहे. तर आता थोडक्यात समजून घेऊया की कागदपत्र काय काय पाहिजे. बघा, आता आवश्यक कागदपत्र ईमेल I D, तुमचा ॲक्टिव्ह ईमेल I D आणि ॲक्टिव्ह मोबाईल नंबर पाहिजे, है ना. म्हणजे आता जर तुमचा ॲक्टिव्ह ईमेल I D नसेल तर मग काय होतं की तुमचा जो कनेक्शन आहे किंवा जे कॉन्व्हर्सेशन आहे तर ते व्यवस्थित होणार नाही. आणि जो मोबाईल नंबर पाहिजे तुमचा तर तो मोबाईल नंबर तुमचा आधार लिंकशी कनेक्टेड पाहिजे. कारण आता जसं एम पी एस सीने केलेलं आहे किंवा यू पी एस सी म्हणा किंवा एस एस सीचे जे एक्झाम आहे तर त्यामध्ये ओ टी पी जो आहे तर तो रजिस्टर्ड आधार कार्डशी जो नंबर असेल लिंक त्याच्यासोबतच जातो. म्हणून या वर्षी चान्सेस असणार आहे, थोडंफार चेंजेस असणार आहे की तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो अपडेट करून घ्या, एक दिवस लागतो अपडेट करून घ्या, यासाठी हे विशेष महत्त्वाचं आहे. Then तुमचं आधार कार्ड आहे, फोटो साईन कॉपी वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या असायला पाहिजे. तुमची साईन, फोटो कॉपी, सरळ तुमचे दोन्ही कान दिसले पाहिजे, या पद्धतीने फोटो जे सगळ्यांनाच माहिती आहे, ठीक आहे. Then तुमचे ऑल एज्युकेशनल डॉक्युमेंट जे आहेत तर ते असायला पाहिजे. दहावी बारावी ग्रॅज्युएशन असेल, डी एड बी एड तुमचं जे काही असेल तर त्यांचे सर्टिफिकेट तुम्हाला काय इथं स्कॅन कॉपी म्हणून तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि नंतर तुमचे अदर डॉक्युमेंट्स आहेत जसं की तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल असेल, then तुमचं इन्कम सर्टिफिकेट वगैरे असेल, तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आतापासूनच तयारी ठेवा. अभ्यासाची मानसिकता आतापासून तयारी ठेवा, है ना. नाहीतर मग वेळेवर काय होतं की सांगितलं जातं एक आणि नंतर मग आपल्याला अभ्यासक्रम माहीत नसतो आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत की त्या आपल्या मनाशी खेळतात आणि मग आपल्याला ते रिपीट होते. म्हणून आतापासूनच काय करा की आपल्याला सीटेट परीक्षा द्यायची आहे. टी ई टी झालं, टेट झालं, ह्या परीक्षा तर द्यायच्याच आहे, पण सीटेट जर दिली तर एक मूठभर मास येतं माणसाला, म्हणून तो एक चान्स मला वाटतं सगळ्या शिक्षकांनी घ्यायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, ठीक आहे. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सी डी पी जे आहे चाइल्ड डेव्हलपमेंट पेडागॉजी इतकं अप्रतिम लेवलनं शिकवणार आहे. मी म्हणतो म्हणून नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला लेक्चर येतील किंवा तुम्ही अगोदरचे काही व्हिडिओ पहा, है ना, म्हणजे मग तुम्हाला कळून येईल की आपण कशा पद्धतीने तयारी करून घेणार आहोत. आणि इंग्रजीचे तर नक्कीच करा, कारण सी डी पी जे आहे तर तो खूप इम्पॉर्टंट विषय आहे. आणि हिंदी हो या इंग्लिश हो, दोनों भी लैंग्वेज में हम पढ़ाएंगे, ठीक है. असं नाही की माझं मराठी पारलगी भैया त्या झाडा वो झाड़ के नीचे सावली में गाड़ी लगाओ, अशा प्रकारची हिंदी नहीं. जब मैं बोलता हूँ तो सच में मेरे जो हिंदी चैनल पर जो मैं पढ़ाता हूँ तो स्टूडेंट्स को ऐसा लगता है कि सर आप कहीं मध्य प्रदेश से है या फिर भोपाल से है, क्योंकि वहाँ का जो फ्लेवर है वो आपका बोलने का ढंग या अंदाज़ है, तो उस तरीके से मैं सिखा सकता हूँ. And yes, I trust my ability and yes, तो इसीलिए मैं आपको एक आप लोगों से कह रहा हूँ कि इंसिस्ट कर रहा हूँ इनफैक्ट कि आप मुझे कंसिडर कर सकते हैं अगर आप सीटेट की तैयारी कर रहे हैं. तो फिलहाल आज के वीडियो के लिए बस इतना ही. फिर मिलते हैं दोबारा अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम.